छत्रपती शिवाजी महाराज कसे दिसायचे, त्यांची शरीरयष्टी कशी होती, त्यांचा बांधा कसा होता, त्यांचं रूप कसं होतं, रंग कसा होता, वेश नेमका नेमका कसा होता, याविषयी इतिहासात काही पुरावे सापडतात. त्या काळात फोटोग्राफी नव्हती, परंतु काही चित्रकारांनी त्यांची चित्रे रेखाटली आहेत. त्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप नजरेसमोर उभं राहतं. तसेच काही प्रदेशी तसेच काही विदेशी लेखकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी काही ठिकाणी प्रवास वर्णनं लिहून ठेवलेले आहेत. असाच एक फ्रेंच जगप्रवासी जॉन the तेवनो 1966 साली सुरतमध्ये आला होता. तिथून तो दख्खनच्या पठारावर आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिल्यावर तो लिहितो, राजे उंचीने थोडे कमी, पिवळसर गौरवर्णाचे आहेत. त्यांचे नेत्र तेजस्वी आणि बुद्धिमत्ता दर्शवणारे आहेत. ते साधारणपणे दिवसातून एकदा जेवण करतात आणि त्यांची प्रकृती उत्तम आहे. सुरतच्या मोहिमेच्या वेळेस उपस्थित इंग्लिश आणि डच अधिकारी, व्यापारी, प्रवाशांनीही छत्रपती शिवाजी महाराजांचे वर्णन केले आहे. अँथनी स्मिथनं केलेलं वर्णन जॉन एस्कॉलिएट यांनी लिहून ठेवले आहे. त्यानुसार राजे काहीसे लहान चणीचे आहेत. मला वाटतं उभे राहिले तर माझ्यापेक्षा त्यांची उंची कमी आहे. ते ताठ बांधेसूद शरीरयष्टीचे, चपळ आहेत. बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य दिसतं. त्यांची नजर भेदक आहे आणि त्यांच्या सोबतच्या लोकांपेक्षा ते वर्णाने गोरे दिसतात. राजांचे समकालीन असलेल्या आणि त्यांना भेटलेल्या व्यक्तींनी तसंच शिवभारतचे कवी परमानंद अशा कवींनी राजांचे वर्णन केले आहे. साधारण मध्यम उंची, भेदक नजर, दाढी, धारदार नाक, भव्य कपाळ अशी वैशिष्ट्ये आणि जिरेटोप, अंगरखा, तलवार अशी वस्त्रप्रावरणं त्या काळातल्या अनेकांनी नोंदवून ठेवलेली दिसतात.
पहिले चित्र आहे व्हॅलेंटिन या डच चित्रकाराने काढलेले चित्र. व्हॅलेंटिन याच्या न्यू ईस्ट इंडिया या ग्रंथात 1724 ते 1726 दरम्यान प्रकाशित झालेल्या डच ग्रंथात छत्रपती शिवाजी महाराजांचेही चित्र आहे. महाराजांचे हे चित्र, यात महाराज ऊर्ध्वांग आणि वामावरती दाखवले आहेत. डोक्यावर नेहमीची पण एकाच तुऱ्याची पगडी आहे. नेहमीप्रमाणे झुलपे व दाढी मिशा आहेत. उजव्या कानात बाळी, गळ्यात दुहेरी मोतीमाला आहे. अंगावर पांढऱ्या चिटाचा व त्यावर समांतर रेषामध्ये पाने फुले काढलेला अंगरखा असून त्यावर दुपट्टा आहे. दोन्ही हाताचे पंजे कशाच्या तरी आधारावर ठेवलेले दिसतात. या चित्राखाली बेन हीर शिवाजी असा डच वाक्यखंड आहे. हे चित्र नेमके केव्हा काढले हे समजत नाही, परंतु वरील ग्रंथातील सर्व चित्रे 1712 मध्ये डच ईस्ट इंडिया कंपनीचे शिष्टमंडळ मुघल दरबारात.
दुसरे चित्र ब्रिटिश म्युझियम मधील असून त्यात फक्त महाराज वामावरती ऊर्ध्वांग दाखवले आहेत. त्यात डोक्यास दोन तुऱ्याची पिवळी पगडी असून त्याखाली नेहमीप्रमाणे झुलपे व दाढी मिशी आहेत. कानात एका मोत्याची बाळी आहे. अंगामध्ये सोनेरी समांतर रेषात पांढऱ्या रंगावर हिरव्या व जांभळ्या पाना फुलांची नक्षी काढलेला अंगरखा घातला असून त्यावर जांभळा दुपट्टा तसेच कमरेस त्याच रंगाचा शेला गुंडाळलेला दिसतो. शेल्यामध्ये डाव्या अंगास कटार खोचले असून डाव्या हातात मेण घातलेल्या व उभ्या धरलेल्या तलवारीची मूठ आहे, तर उजव्या हातात पट्ट्याचा खोबळा आहे. अंगकांती गहूवर्णी आहे. डोळ्यात तीक्ष्ण नजर भरली असून एकंदर चेहरा दुसऱ्यावर छाप पाडणार आहे. या चित्रावर माजी मराठा राजा शिवाजी असे डच भाषेत लिहिले आहे. तसेच हे चित्र ज्या बस्त्यात आहे त्याच बस्त्यात औरंगजेबाचे चित्र असून त्यावर हयात असलेला मोठा मुघल असे लिहिले आहे. या मजकुरावरून महाराजांचे चित्र नेमके केव्हा काढले हे समजत नसले तरी हा बस्ता औरंगजेबाच्या कारकिर्दीत म्हणजे 1707 पूर्वी तयार झाला असला पाहिजे. हे चित्र व्हॅलेंटिनच्या चित्राशी मिळते जुळते असल्यामुळे हे महाराजांच्या हयातीतच काढले गेले असले पाहिजे. तिसरे चित्र आहे मुंबई येथील प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयातील. प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमचे सध्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय असे आहे. या संग्रहालयातील एका चित्रात छत्रपती शिवाजी महाराज उभे दाखवले आहेत. त्यांची पगडी पिवळी व दोन तुऱ्यांची आहे. त्यांच्या अंगात पांढऱ्या रंगावर हिरवी तांबडी फुले काढलेल्या चिटाचा अंगरखा असून त्यावर जांभळ्या रंगाचा जरीकाठी दुपट्टा दाखवला आहे. कमरेत सोनेरी पदराचा शेला गुंडाळलेला असून सोनेरी उभ्या रेघा असलेली खुतनीची तांबडी विजार आहे. पायात सोनेरी कलाबूतचे जोडे आहेत. डाव्या हातात मेण घातलेल्या पट्ट्याचा सोनेरी खोबळा असून उजव्या हातात जांभळे मेण असलेल्या व जमिनीस टेकवून उभी केलेल्या धुपेची सोनेरी मूठ आहे. या चित्रात महाराजांचा रंग पुष्कळच काळा दाखवलेला आहे. युरोपियन लोकांनी महाराजांचं वर्णन केले आहे, त्यात त्यांचा रंग सामान्य मराठ्यापेक्षा उजळ होता असे सांगितले आहे. शिवाय त्यांच्या अंगरख्याची किनार पुष्कळच गोलाकार दाखवली आहे. यावरून महाराजांच्या नंतर बहुधा 18व्या शतकाच्या मध्यास हे चित्र काढले असेल असे भासते. मुंबईच्या प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयात अफजल खान वधानंतर काही दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराज व रुस्तुमे जमा यामध्ये झालेल्या लढाईचे एक रंगीत चित्र आहे.
या चित्रात मध्यभागी गोल करून उभे राहिलेले रुस्तुमी जमाचे सैन्य असून त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने वेढा घातलेला आहे. दोन्ही सैन्यात किरकोळ मारामाऱ्या व कापाकापी चालू आहे. या गोलामधील एका व्यक्तीच्या खाली लाल रंगाने रुस्तुमी जमा असे लिहिले आहे. चित्राच्या ठीक उजव्या अंगास अगदी कडेच्या मध्यभागी उजव्या हातात एक भला मोठा लांब व दुफळी भाला घेतलेला, डाव्या हातात फुल घेतलेला आणि घोड्यावर बसलेला वामावरती पुरुष असून तो वेड्याची पाहणी करत असल्याचे दिसते. हा पुरुष त्यास दाढी दाखवलेली नाही, पण उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून एका सेवकाने त्यावर अब्दागीर धरले आहे. तेव्हा तो कोणी महत्वाचा पुरुष आहे यात संशय नाही किंवा शंका नाही. त्याच्या खाली तांबड्या रंगाने शिवा हा शब्द लिहिला आहे. त्या पुरुषाचे कपडे इतर शिपायांच्या मानाने पुष्कळच मूल्यवान असल्याचे वाटते. हे दोन्ही शब्द तिथे नसते तर हे चित्र महाराजांचेच आहे असे समजणे धाडसाचे होईल. पण आता हे चित्र महाराजांच्या एखाद्या सेवकाचे नसून महाराजांचेच आहे हे सिद्ध होते.
महाराजांचे आणखी एक चित्र पॅरिस येथील बिब्लिओथेक नेशिओनेल मध्ये आहे. हे चित्र छत्रपती शिवाजी महाराज स्वारीमध्ये असताना काढले असावे. यामध्ये महाराज एका पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बसल्याचे दाखवले आहे. त्यांच्या डोक्यावर केशरी रंगाचे आणि मोत्यांचा व केसांचा तुरा असलेले पागोटे आहे. अंगावर पांढऱ्या भूमीवर सोनेरी समांतर रेषा व त्यामध्ये हिरव्या तांबड्या पत्र फुलांची नक्षी असलेल्या चित्राचा अंगरखा घातलेला आहे. अधोभागी सोनेरी उभ्या असलेली तांबड्या खुटणीची विजार असून पायात बिनटाचेचा टोकदार जोडा दाखवला आहे. घोड्यावर वेगवेगळ्या तऱ्हेचे दागिने घातले आहेत. महाराजांच्या फाटीस ढाल अडकवलेली आहे व कमरेस गुंडाळलेल्या सोनेरी शेल्यात कट्यार खोचलेली आहे. डाव्या हाताने घोड्याचा लगाम धरला असून उजव्या हातात पट्ट्याचा सोनेरी खोबळा आहे. त्यांच्या पुढे एक सूर्यपानधारी अब्दागिऱ्या व एक खानपानाचा करंडा घेतलेला आणि पाठीमागे दोन रुमाल उडवणारे सेवक आहेत. याशिवाय त्यांच्या पुढे मागे उजव्या बाजूस विविध पोशाख घातलेले 20 सशस्त्र शिपाई आहेत. या चित्राच्या माथेवरच्या मोकळ्या जागेत शिवाजी असे चित्रातील व्यक्तीचे नाव दिलेले आहे. एकंदरीत हे चित्र अतिशय मनोहर हे यात शंकाच नाही. इटालियन प्रवासी मनुची याने 1706 मध्ये व्हेनिसच्या सिनेटला 56 पत्रांचा जो बस्ता भेट म्हणून दिला त्यात हे चित्र आहे.
1935मध्ये पुण्यास मॉडर्न हिस्ट्री काँग्रेसचे पहिले अधिवेशन भरले होते. त्या अधिवेशनामध्ये भरवलेल्या प्रदर्शनात ग्वाल्हेरहून आणलेली काही चित्रे होती. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे म्हणून मानलेले एक चित्र होते. त्या चित्रात महाराज उभे दाखवले आहेत. त्यांच्या डोक्यास इतर चित्रात दाखवल्याप्रमाणे दक्षिणी पद्धतीची पण एकाच तुऱ्याची पगडी आहे. त्याखाली झुलपे, मिशा, फुले काढलेला पायघोळ, अंगरखा असून त्यावर गळ्यामध्ये मोत्यांची दुपदरी माला आहे. शिवाय दक्षिणी पद्धतीने घेतलेला दुपट्टा आहे. कमरेस नक्षीदार कमर.